नमस्कार मित्रांनो, आज रात्रीला गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर महाराष्ट्रातील या 11 जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर काही जिल्ह्यात हलका पाऊस राहील अशीही शक्यता वर्तवलेली असून आज महाराष्ट्रातील आज रात्रीला हिंगोली, वर्धा, धाराशिव, नांदेड, लातूर, परभणी या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाची स्वरूपाचा पाऊस राहील. पण अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, जळगाव, नगर, पुणे, सातारा, सोलापूर या भागात जोरदार पावसाची हजेरी पाहायला मिळणार असून विजा आणि वादळी वाऱ्यासह पाऊस राहील. तर विदर्भातील नागपूर, गोंदिया आणि अमरावती जिल्ह्यात गारपिटीची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाची काळजी घ्यावी असे आवाहन कृषी विभागाने केले असून अशाच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.